मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमस्कार मंडळी, मी prakashmasal आपल्या ह्या शैक्षणिक उपक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज मंडळी आपण थोडंसं विचार करू, तुझं आहे तुजपाशी परी तू जागा चुकलाशी. निसर्ग सर्वार्थाने समृद्ध आहे आणि याच समृद्ध निसर्गाचा आपण एक अंश आहोत. या निसर्गाच्या नियमाचा जर विचार केला तर आज मी ज्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, जे आपल्याला आवश्यक आहे ते सर्व काही ह्या यूट्यूबवर अवेलेबल आहे, या तंत्रज्ञानावर, टेक्नॉलॉजीमध्ये अवेलेबल आहे. फक्त आपल्याला योग्य पद्धतीनं, जसा राजहंस पक्षी त्याला जर एकत्र पाणी आणि दूध करून दिलं तर तो त्यातनं बरोबर दूध तेवढं खेचतो आणि पाणी ठेवून देतो, तसं मला निवडता आलं पाहिजे. महिला वर्ग जसं धान्य पाखडत असताना किंवा काही गोष्टी पाखडत असताना, निवडत असताना पाकडल्यानंतर त्यातला कचरा सगळा निघून जातो आणि त्यांना जे हवं आहे तेवढंच त्याच्यामध्ये राहतं. तर या पद्धतीनं जर विचार केला तर आज ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा आपण एकत्र येतो किंवा आपल्या मुलांच्या हातामध्ये हे तंत्रज्ञान देत आहोत, एक महत्त्वपूर्ण विषय असा आहे, हे जे धावतं जग आहे, हे टेक्नॉलॉजीचं युग आहे, हे इंटरनेटचं युग आहे. या परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना ह्या सगळ्या विषयांमध्ये फॅमिलियर होणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी परत पालकांचा सहभाग, पालकांचं लक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का जर मी माझ्या मुलांच्या हातामध्ये मोबाईल दिला, इंटरनेट दिलं, कारण का आज मॅक्झिमम शाळांमधला मुलांचा जो होमवर्क आहे किंवा सगळी माहिती, इन्फॉर्मेशन प्रत्येक स्कूल एक ग्रुप तयार करते व्हॉट्सअपवर आणि या पद्धतीनं पालकांना पाठवत असतो किंवा त्या सगळ्यांना पोचावं ह्या दृष्टिकोनातून. पण नेमकं काय होतंय, काय चाललेलं आहे हे पालकांना याची कल्पनाच नसते. आणि नेमकं माझा मुलगा त्या मोबाईलमध्ये काय शोधतोय, काय बघतोय याच्यावर जर माझं लक्ष नसेल तर मात्र घोटाळा होऊ शकतो, मोठ्या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. एक आकाशामध्ये तुम्ही केव्हा तरी संध्याकाळी जेव्हा चांदणं असतं तेव्हा दोन चांदण्यांमधलं जे अंतर आहे ते अगदी 2 ते 4 बोटांचं आपल्याला दिसतं. जर आपण असं आपल्या डोळ्यासमोर हे धरलं तर दोन चांदण्यांमध्ये तुम्हाला ह्या 4 बोटांचं अंतर दिसेल. खरोखरच हे 4च बोटांचं अंतर असतं का त्या चांदण्या, दोन चांदण्या, दोन स्टारमध्ये? जस जसं आपण पुढे जाऊ, अंतर पुढे जाऊ, तसं हजारो लाखो किलोमीटरांचं अंतर त्या दोन स्टारमध्ये दिसतं. अगदी त्याच पद्धतीनं आज आपण आपल्याला हे सगळं कॅज्युअल वाटतंय, हे सहज वाटतंय, पण या विषयांच्या गंभीर समस्यांना आज बरेचसे पालक सामोरे जात आहेत. आपल्याला ती वेळ येऊन द्यायची नसेल तर निवडक असं आपल्याला काय हवं आहे ते आपल्या समोर असणं गरजेचं आहे. जे डोळ्यांना दिसणार तिकडे आपण पहिल्यांदा पोचणार. त्यामुळं जसा एखादा गौंडी घर काम करत असताना एक विट्याचा थर लावला की ओळंबा लावून चेक करत असतो की माझी भिंत लेवलमध्ये आहे ना, ओळंब्यामध्ये आहे ना. त्याबरोबर आपल्या मुलांसाठी जे चांगलं आहे, जे बेस्ट आहे, असं जर आपण सगळं निवडून ठेवलं. मार्केटमध्ये जेव्हा आपण पालेभाज्या आणायला जातो तिथं सुद्धा आपण काय करतो, टोमॅटो हवे, कांदे हवे, जे काही पालेभाज्या हवा आहे तो काही लगेच आपण दिसल्या दिसल्या खरेदी करतो नेतो का तो सांगेल त्या किमतीला. तर सर्वसाधारणपणे जाणकार माणसं काय करतात, एकदा मार्केटमध्ये चक्कर मारतात, बघतात कुठल्या भाजीचा काय दर आहे, कुठं माल कसा आहे, किंमत किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग आपल्याला तो माल निवडत असतो. बऱ्याच वेळेला आपण असं होतं की एखाद्या ठिकाणी मी भाजीपाला घेतला आणि परत लक्षात आलं, अरे जरा इथं पुढं आलो असतो तर इथं मला अजून 10 रुपये स्वस्त मिळाले असते. हे एक वेळच्या भाजीचं, एक वेळच्या जेवणाच्या विषयासाठी जर आज आपण एवढी काळजी घेतोय तर मुलांच्या बाबतीत जेव्हा आपण हे तंत्रज्ञान त्यांच्या हातात देतोय, मोबाईल त्यांच्या हातामध्ये देतोय, तर मंडळी मला एवढंच सांगायचं आहे की मी आज जे हे शैक्षणिक उपक्रम चालू केलेला आहे, हे जे आपलं Prakash Counsellor म्हणून जे मी एज्युकेशनल चॅनल सुरू केलेलं आहे, याच्यामध्ये मी सातत्याने काही वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ अपलोड करत आहे. हे आपल्यासाठी आणि आपल्या पाल्यासाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे. किमान यामुळं तुम्हाला विचार करण्याला एक दिशा मिळणार आहे प्रत्येक पालकाला. हे एवढंच काम मी इथं तुमच्या पुढं शेअर करतोय.
त्यामुळं जसं आपल्या यूट्यूब इंजिन सर्च इंजिनमध्ये जर एखादा विषय आपण टाईप केला तर त्या रिलेटेड सगळे व्हिडिओ येणार आहेत. तसं आपल्या पालकांच्या सर्च इंजिनमध्ये मुलांच्या अभ्यासाला डेव्हलपमेंट करण्यासाठी, मुलांचा selfstudy चांगला होण्यासाठी, मुलं सेल्फ मोटिवेशन अभ्यास करण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे असा विचार तुमच्या डोक्यात निर्माण होईल. त्या पद्धतीनं तुम्हाला सगळ्या परिस्थिती मिळतील, तशी माणसं मिळतील, तशा आयडियाज मिळतील. त्यासाठी मंडळी हा जो व्हिडिओ आहे, हे जे माझं चॅनल आहे, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मॅक्झिमम लोकांना शेअर करा. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल, तुम्ही जर ह्या चॅनलला सबस्क्राईब करत असाल तर हे यूट्यूब पण काय करतं, याच रिलेटेडचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाठवायला चालू करतं. तर त्यामुळं मंडळी याचा नक्की आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांसाठी अतिशय चांगला फायदा होणार आहे. तर त्यामुळं परत मी एकदा तुमचे धन्यवाद देतो, तुम्ही माझं शेवटपर्यंत हे ऐकून घेतलात. तर त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या सगळ्या लोकांच्या पर्यंत पोहोचू दे. परत नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.